आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
लोकसभेचे पडघम वाजलेले आहेत मित्रांनो आणि कल्याण लोकसभेचा उमेदवार म्हणून महाविकास आघाडीतर्फे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी वैशालीताई दरेकर राणे यांची निवड केलेली आहे. ही निवड होत असताना सर्वार्थाने महाविकास आघाडीचे जे कार्यकर्ते आहेत ते अतिशय खुशीने आणि अतिशय जोमाने काम करण्यासाठी सज्ज झालेले आहेत. महायुतीकडनं कोणता उमेदवार असेल याबद्दल अनेक चर्चा चालू आहेत, त्याबद्दल आम्हाला काही देणं घेणं नाही. महायुतीचा उमेदवार कोण असेल याबद्दलही आम्हाला काही देणं घेणं नाही. महायुतीचं चिन्ह कोणतं असेल याविषयी आम्हाला काही देणं घेणं नाही, कारण आमचं चिन्ह एकच, एकच आणि एकच, ती म्हणजे मशाल. आणि या मशालीच्या उजेडामध्ये अशा अनेक उमेदवारांना आम्ही बाजूला करून टाकू. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये दरेकर मॅडम ज्या वेळेस नगरसेवक म्हणून होत्या त्यावेळेस त्यांची कारकीर्द खऱ्या अर्थाने बहरली. त्यांची जी 5 वर्षाची टर्म होती ती वेळोवेळी त्यांनी लोकसेवेसाठी आणि लोक चळवळीसाठी आणि लोकांच्या प्रश्नांसाठी खर्च केलेली आहे. आणि म्हणून साठी अशी डॅशिंग व्यक्तिमत्व ज्यावेळेस लोकसभेमध्ये जाईल त्यावेळेस मतदारसंघाचे प्रश्न अतिशय चुरशीने आणि अतिशय धडाडीने सोडवले जाते. कोणताही भेदभाव न करता सर्वांना समान वागणूक देण्याचं काम मॅडम करत असतात. त्यांनी आधी आपल्या कामातून हे दाखवलेलं आहे आणि येत्या काळात सुद्धा ते दिसेल. महाविकास आघाडीचे कार्यकर्ते ज्यावेळेस काम करत असतात त्यावेळेस ते स्वतःच्या खर्चातनं, स्वतःच्या खिशातनं पैसे खर्च करून आपल्या उमेदवारासाठी काम करत असतात. आणि असे मनाने काम करणारे कार्यकर्ते जर एखाद्या उमेदवारासोबत असतील तर तो उमेदवार मोठ्या ताकदीने आणि मोठ्या अफाट शक्तीने काम पुढे चालायला सज्ज असतो. महायुतीकडनं कोणता उमेदवार होणार आहे, त्याचं चिन्ह काय असणार आहे, एक तर तो कमळाच्या चिन्हावर निवडणूक लढवेल की धनुष्यबाणाच्या, याबद्दलहीच प्रश्न आहे. आणि तो प्रश्न असताना आज आमचा उमेदवार सज्ज झालेला आहे, तो त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी सज्ज आहे आणि तो येत्या काळामध्ये कल्याणला बदल घडवून दाखवणार आहे आणि कल्याणमधून हे बदलाचे वारे आम्ही वाहून दाखवू आणि ह्या वाऱ्यांवर स्वार होऊन दिल्लीमध्ये आमचाच उमेदवार बसणार आहे. आणि तो उमेदवार असणार आहे वैशाली दरेकर मॅडम.